सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
धुळे शहरातील मुंबई आग्रा महामार्गावर वाहनधारकांना अडवून लुटण्याच्या घटनांमध्ये वाढ होत असताना चाळीसगाव रोड पोलिसांनी अशा एका लुटारूला ताब्यात घेतल्याची महत्त्वपूर्ण कारवाई केली आहे. चांदवड येथील गाडी चालक अजय बागले हे टँकर घेऊन जात असताना त्यांनी लैबैक हॉटेलजवळ टँकर थांबवला होता. त्याचवेळी एका अज्ञात इसमाने त्यांच्यावर अचानक हल्ला केला. आरोपीने त्यांना मारहाण करत हुज्जत घातली आणि त्यांचा मोबाईल फोन व रोख रक्कम पंधराशे रुपये जबरदस्तीने लुटून नेली. या प्रकरणी अजय बागले यांनी चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाला तात्काळ तपासाचा आदेश देण्यात आला. तपासादरम्यान पोलिसांनी आपली तपासाची चक्र फिरवीत शाहिद शेखला याला पोलीस खाक्या दाखवत त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. त्याच्याजवळ लुटलेला मोबाईल व रोख रक्कमही जप्त करण्यात आली आहे. पोलिसांच्या प्राथमिक तपासात ही व्यक्ती आणखी काही गुन्ह्यात सामील असण्याची शक्यता असून त्याचाही सखोल तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी यावेळी दिली आहे. जागर जनस्थानकरिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.